तुम्ही बघू शकता मित्रांनो, सकाळ सकाळी भाजीची कटिंग चालू आहे. भाजी, कोथिंबीर, कांदा वस्ताद कट करत आहेत. बघा कुठं आणला भाग्यश्री, सकाळ सकाळी थाळीची ऑर्डर आहे. पहिली ऑर्डर थाळी, चिकन थाळी. बघा वस्ताद चिकन थाळी बनवत आहे. नंबर एक वस्ताद चिकन थाळी. ओके, तेजमध्ये तेजमध्ये बनवा चिकन थाळी. तुम्ही बघू शकता इकडं राईस बी झालेला आहे. डायरेक्ट जाळी भरून राईस. सूप काढला का? बघा वस्तादनं सूप बी काढलेला आहे. बघा सूप आहे. चार थाळ्याचं चार वाट्या. आता फ्राय मारा लगेच. बघा पहिली ऑर्डर चिकन थाळी, चार चिकन थाळी सकाळ सकाळी पहिली ऑर्डर. बघा आता वस्ताद फ्राय मारत आहे. तेजमध्ये बनव. हां, नंबर एक काळं तिखट आहे. काळ्या तिखटामध्ये बनवत आहे आपल्याकडे चिकन. मसाला टाकत आहेत वस्ताद, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, खोबरं खोबरं पावडर बी टाकलेलं आहे वस्तादनं, कोथिंबीर वगैरे. नंबर एक चिकन फ्राय, चिकन थाळी. तेज केला का? सकाळ सकाळी पहिली ऑर्डर आहे चिकन थाळीची, चार चिकन थाळी. क्वालिटी क्वांटिटी नंबर एक. हां, चिकन मटन नंबर एक थाळी. बघा चार थाळीचे चार प्लेट चिकन झालेलं आहे. एक खवा आहे व्हेज भाजीसाठी. बघा चार प्लेट चिकन फ्राय झालेले आहे चिकन थाळीचं. हां, तुम्ही बघू शकता राईसला वाफ कशी येत आहे गरमागरम, हे बघून घ्या.
बरोबर टाका सगळ्यामध्ये. हा, मसाला वगैरे टाका नंबर एक.
ना तर टाकून
काय गेले बिंदाच्या
मटन थाळी.
चिकन थाळी रे वस दोन झालेले आहे.
लाईट बिल भरायला पैसे नाही, ते पैसे टाका.
द्यायला पण सूप झालं का? सूप नंबर
तुला तुला सूप
सारखा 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 घेऊ द्या सूप. बघा सूप झालेला आहे चार वाटी नंबर एक. हे बघा चार चिकन थाळी आहेत नंबर एक. हे सूप आहे, गरम आहे, पोळत आहे, गरमागरम सूप आहे.
तिथं का रे जेवताना बनवू आता.
थांबा थांबा. हम्म आता शेरवा बी झालेला आहे नंबर एक ते एक शेरवा.
जेवताना बनवू तिथं.
आता फक्त रोटी राहिली ना, रोटी पाहिजे.
हा, राईस भरपूर.
हा राईस राहिलेला आहे. हे बघा बघू शकता शेरवा बी झालेला आहे चिकन थाळीचा. वस्ताद राईस भरा जरा.
आता मारायला.
वस्ताद अंडा आमलेट ऑर्डर मारत आहे. बघा वस्ताद अंडा आमलेट बी मारत आहे नंबर एक. बघा कशा प्रकारे मारत आहे, बघा बघून घ्या. हा नंबर एक अंडा आमलेट. आता बघू शकता जिरा राईस बी झालेला आहे थाळीचा. बघा चार प्लेट लावलेले आहे.
हे घ्या, कोथिंबीर घ्या. थाळीचा जी राईस बी झालेला आहे, नंबर एक.